The bird, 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 bird.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
तर हे तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकर 92वरती. तर मित्रांनो, आवाजानं आपण खूप दिवसानंतर VIDEO EDITING टाकणार आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, थोडं मी कामात आहे, काहीतरी घेतलं आहे तुमच्यासाठी सरप्राईज, त्याच्यामुळे थोडं लेट होतं मित्रांनो व्हिडिओ टाकण्यासाठी. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आपल्या चॅनलवरती फक्त बाप्पांची व्हिडिओ येतील, त्याच्यामुळे चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि असल्याच व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन येईल, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. कारण की मित्रांनो, मटेरियल सगळं आपलं टेलिग्राम चॅनलवरती असतं, त्यामुळे टेलिग्राम चॅनल पण नक्की जॉईन करा. आणि हो मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटवर बघा मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओ शेवटवर बघा, व्हिडिओ कसल्या प्रकारे स्किप करू नका. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर पहिल्या मित्रांनो बघू शकता बीटमार्कवरती यायचं आहे. बीटमार्कवरती आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ सगळे तुम्हाला जे मटेरियल आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाणार. हा व्हिडिओ ॲड करायचा आहे मित्रांनो, व्हिडिओला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो 8 याचं व्हॉइस जे आहे ते कमी करून घ्यायचं. 8.22वरती यायचं आहे, पहिल्या बीटमार्कवरती तिथे येऊन कट करून घ्यायचं. बघू शकतो असल्या प्रकारचं येणार. त्यानंतर मित्रांनो ही PNG add करायची. ही पण PNG तुम्हाला मटेरियलमध्ये भेटून जाणार. ही PNG नाही मित्रांनो, सॉरी, दुसरी PNG. ही PNG आहे 2024 गणेशोत्सव लवकरच. जी PNG आहे तुम्हाला ॲड करून घ्यायची झूम करून. हिला पण 8.22वरती येऊन समोर खिचून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो बाप्पांचे आपल्याला फोटो ॲड करायचे. तुम्हाला सगळे फोटो आपल्या मटेरियलमध्ये भेटून जाणार.
बघू शकता व्हिडिओ असा क्लास झालेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं चॅनलवर नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बाप्पांची VIDEO EDITING येणार आपल्या चॅनलवरती यापुढं. आणि मित्रांनो पुढं मित्रांनो रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचा मी नक्की नक्की प्रयत्न करेल. बघू शकता. आणि हो मित्रांनो, कोणाकडे विंडोज 11चं जे काही की वगैरे ते असेल तर नक्की सांगा. प्राईस पण सांगा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये, मला घ्यायची आहे ती म्हणून. त्यामुळं मित्रांनो पहिला इफेक्ट, दुसरा इफेक्ट जे तो कॉपी करायचा आहे फोटोवाला. त्यानंतर मित्रांनो जे काही आपले बाप्पांची फोटो ॲड केले आपण त्याला द्यायचे मित्रांनो हे सगळे इफेक्ट, सगळ्या फोटोना द्यायचा मित्रांनो तो इफेक्ट जो आपण सेकंडवाला तो कॉपी केला आहे. बघू शकता सगळ्या फोटोला द्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो. तर कोणाकडे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याला पाहिजे, कारण की मित्रांनो आपण नवीन गेमिंग कॉम्प्युटर घेतले त्याच्यामुळे. त्यानंतर इफेक्ट पेस्ट झाल्याच्यानंतर एक याला राहिला, इफेक्ट पेस्ट झाल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक जायचं, आपल्याला एक परत एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, ते पण तुम्हाला मटेरियलमध्ये भेटून जाणार. हा जो इफेक्ट आहे याला पण सॉरी व्हिडिओ आहे त्याला पण ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता याला शेवटवर खेचून घ्यायचं आहे मित्रांनो. याची डुप्लिकेट लेअर करावं लागेल आपल्याला. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर शेवटवर खेचून घ्यायचं आहे. शेवटवर खेचल्यानंतर जे मित्रांनो एक्स्ट्रा पार्ट आहे आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे थोडा. त्यानंतर मित्रांनो याचा आवाज पण कमी करून घ्यायचा आहे आणि याला मित्रांनो ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. दोन्ही व्हिडिओला स्क्रीन करून घ्या मित्रांनो. बघू शकता असल्या प्रकारे दिसून येणार. त्यानंतर बॅक जायचं आहे, स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं, पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं आहे मित्रांनो. पहिल्या इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर मित्रांनो जे काय आपण पहिली PNG टाकली होती गणेशोत्सव 2024 लवकरच, त्याला इफेक्टला देऊन द्यायचं आहे. बघू शकता असल्या प्रकारे VIDEO EDITING झाले तरी तुम्ही चॅनलला नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ नवीन इंटरेस्टिंग होईल उद्या. Bye bye.